नमस्कार सर्वांना. नवरात्र चालू आहेत. आम्ही निघालो होतो कुलदेवीच्या दर्शनासाठी. सातवी माळ असल्यामुळे आम्ही देवीची ओटी भरण्यासाठी निघालो होतो. मंदिराच्या इथं पोहोचलो. नुकताच खूप पाऊसही येऊन गेला होता. नवरात्र असल्यामुळे मंदिरात महिलांची खूपच प्रमाणात गर्दी होती. या सर्वच महिला देवीच्या दर्शनासाठी आल्या होत्या. देवीची ओटी, पूजेचे साहित्य ह्या सगळ्याच गोष्टी आम्ही सोबत घेऊन आलो होतो. हे सर्व पूजेचे साहित्य आणि ओटी घेऊन आम्ही देवीच्या दर्शनासाठी गाभाऱ्यात गेलो. देवीचे रूप पाहून मनाला खूपच प्रसन्न वाटत होते. देवीला हळद कुंकू वाहिले, खणा नारळाने देवीची ओटी भरली आणि सर्वांनी देवीचे दर्शन घेतले. देवीच्या घटासाठी कडाकण्या आणि फुलांचा हार आणला होता. तर अशा पद्धतीने देवीच्या घटाला हार आणि कडाकण्या बांधल्या. आज खूप छान पद्धतीने देवीचे दर्शन झाले, त्यामुळे मन खूप प्रसन्न झाले होते. बाहेर आल्यानंतर देवीची परडी होती. परडीलाही हळद कुंकू वाहिले, परडीची ओटी भरली आणि परडीचेही दर्शन घेतले. नवरात्र असल्यामुळे मंदिर परिसरात खूप छान पद्धतीने सजावट केली होती. खूप छान वाटत होती ही सजावट. मंदिराचे हे बांधकाम खूप प्राचीन आहे आणि हे पूर्णपणे बांधकाम दगडी आहे. अशा पद्धतीने हे बांधकाम दिसत होते. मंदिरातच बसून आम्ही सर्वांनी जेवण केले. अशा पद्धतीने जेवण करण्यात एक वेगळीच मजा असते. आमच्या कुलदेवीचे नाव आहे पिंगळजाई देवी, जी की आहे पिंगळी बुद्रुक या गावामध्ये. पिंगळी बुद्रुक हे तालुका माण, जिल्हा सातारा येथे आहे आणि माण आणि खटाव या दोन्ही गावांच्या बॉर्डरवरती हे पिंगळी बुद्रुक हे गाव आहे. अशा पद्धतीने आज आमच्या देवीचे खूप छान दर्शन झाले. धन्यवाद.